छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. ज्या कारसेवकांनी तो कलंकाचा ढाचा खाली आणून मंदिर निर्माणात योगदान दिलं, त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. खऱ्या अर्थानं हे सगळे कारसेवक म्हणजे श्रीरामाचे हनुमानच आहेत, जे राम कार्याकरता त्या ठिकाणी गेले होते. आमचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे आज देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदीजी, ज्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं, त्या मोदीजींच्या हस्ते आज विराजमान झाले आहेत. म्हणून या दिवसाच्या तुम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.